पूर्ण जोशात जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातोय. तालुका अंबरनाथ, पुरे अंबरनाथ तालुक्यामधले सर्व उपस्थित आहेत. बघा, जोरात साजरा केला जातोय जागतिक आदिवासी दिवस. श्रमजीवी संघाच्या तर्फे देखील जोरात साजरा केला जातोय. आपला मोर्चा निघलाय अंबरनाथ तहसीलदार ऑफिसमध्ये. खूप मोठे संख्येने आदिवासी बांधव उपस्थित आहेत आणि त्याबद्दल अंबरनाथ तालुक्याचे सर्व आदिवासी बांधवांचे मन भरून कौतुक. आणि सर्व तालुक्यामध्ये, महाराष्ट्राच्या सर्व तालुक्यामध्ये जोरात आदिवासी दिवस साजरा केला जातोय. आदिवासी समाजाच्या लढवय्या महिला आहेत आणि भारताचा सर्वोत्कृष्ट पद म्हणजे राष्ट्रपती हे त्यांच्यासाठी एक मोठी अचिव्हमेंट आहे, आम्हासाठी देखील, संपूर्ण आदिवासीसाठी बांधवांसाठी. आणि खूप जास्ती संख्येने पूर्ण आदिवासी समाज आज आदिवासी दिवस साजरा करण्यासाठी रस्त्यावरती उतरला आहे. तर यापुढे देखील या संख्येने आदिवासी बांधव आपले आपले आपापले गावातले किंवा एरियातले मिरवणूक घेऊन पुढे गेलेत तहसीलदार ऑफिसला. बघा, इथं आदिवासी समाजाच्या घोषणा चालू आहेत, परंतु बघा किती मोठ्या संख्येने आदिवासी बांधव जागतिक आदिवासी दिनात साजरा करण्यासाठी तालुका अंबरनाथ पूर्णपणे सज्ज आहे आणि तहसीलदार ऑफिसमध्ये आदिवासी कडक. तर सर्वात जास्ती प्रमाणे या आदिवासी वाघिणी, रणरागिणी आदिवासी महिला आहेत आणि मागच तसेच पुरुष देखील मोठ्या प्रमाणे सामील आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, नाग्या कातकरी आणि बिरसा मुंडा आणि सर्व महान आणि हुतात्म्यांचे फोटोला हार घालून आता आपण अभिवादन करतोय. आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस. आदिवासी समाजासाठी नक्कीच एक अभिमानाचा आणि मोठा दिवस आणि त्याच मोठ्या संख्येने तालुका अंबरनाथ भरपूर प्रमाणे आदिवासी बांधव उपस्थित आहेत. अंबरनाथ तहसील कार्यालयामध्ये तुम्ही बघू शकता, एवढीच पब्लिक अजून आतमध्ये आहे आणि वरती देखील आहे आणि तेवढीच पब्लिक अजून रस्त्यावरती आहे. मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव नक्कीच 2024 या जागतिक आदिवासी दिनानिमित्त उपस्थित आहेत. जेवण केलं सर्व आदिवासी बांधवांसाठी जेवण सुद्धा उपलब्ध आहे आतमध्ये आणि बाहेर पण. बाहेर पुलाव भात विथ भाजी, लोणच्या सकट आणि आतमध्ये कांदा पोहे आहेत. आणि इकडे आपले आपले आदिवासी बांधव पूर्ण एन्जॉय करतात.
काका, एकदा वाजवा हो काका.
हे बघा आपलं तारपा.
सर्वात महत्त्वाचा नृत्य आदिवासी समाजासाठी तारपा नृत्य इथं साजरा केला जातोय. बघा किती, आणि तारपा पिपाणी सुद्धा आहे आणि एवढा आनंद होतोय अंबरनाथ तालुक्यामध्ये बघून आदिवासी तारपा नृत्य आणि तारपा पिपाणी. बघा किती आहे जोश, बघा किती आहे तारपा नृत्य करण्यासाठी उत्साह भरपूर आहे.